मित्रांनो, आपण चर्चा करतोय राशीचक्रावरती. ज्योतिषशास्त्र विज्ञान आहे की थोतांड आहे. मित्रांनो, आपण आता जी रास घेणार आहोत, आज ज्या राशीवर चर्चा करणार आहोत ती रास आहे राशीचक्रामधील ७वी रास. ती रास आहे तूळ रास. आणि मित्रांनो, ह्या तूळ राशीची माहिती घेताना त्या राशीच्या जातकाची मी तुम्हाला एक गोष्टही सांगणार आहे. मागे 2-3 वेळा त्याचा मी उल्लेख केलेला आहे. एक ज्योतिषी आहे ती व्यक्ती होती, आता ती अस्तित्वात नाही आहे. ज्योतिषीसुद्धा होती आणि तंत्रमंत्रसुद्धा ती विद्या जाणत होती. तर आपण येऊया आपल्या विषयाकडे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नेहमीप्रमाणे सनातन हे विज्ञान आहे हे तुम्हाला सांगायला नकोच आहे. आणि नेहमीप्रमाणे ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, तर ते फक्त विज्ञान आहे. ते खगोलशास्त्र, मानसशास्त्र आणि सृष्टी याच्यावरती आधारित आहे. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्रातील 12 राशींवरती. आज आपण जी रास घेणार आहोत ती आहे रास तूळ रास. ही ह्या राशीचक्रामधील ७वी रास आहे. या राशीचा जो स्वामी आहे तो आहे शुक्र. या राशीचं जे तत्व आहे ते वायुतत्व आहे आणि या राशीचं बोधचिन्ह आहे ते तराजू आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या राशीचं नामकरण जर करायचं झालं, बारसं करायचं झालं, त्याचं नाव ठेवायचं झालं बालपणी लहानपणी, तर त्याचे अध्याक्षर आहेत. ते अध्याक्षर कोणते आहेत? रा, री, रू, रे, रो, रू किंवा ती, तू, ते, तो अशी याची अध्याक्षर आहेत. तर असं कुठलाही अध्याक्षर घेऊन आपण त्याचं नाव ठेवू शकतो. मित्रांनो, ह्या राशीबद्दल अतिरिक्त जी माहिती आहे, त्याचा स्वभाव कसा आहे वगैरे, तो आपण पुढच्या भागामध्ये आपण त्याच्यावरती चर्चा करू. आता आपण गोष्टीकडे वळूया. गोष्ट कोणती आहे तर तूळ राशीच्या जातकाची गोष्ट. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, थोडक्यात एक सांगतो मी की स्वभाव गुणधर्म लक्षात घ्या पहिला, की या राशीचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे. म्हणजे शुक्र असल्यामुळे ही या राशीचा जो जातक आहे तो टापटीप राहणार.
अगदी चेहऱ्यावरती प्रसन्नता या राशीच्या जातकामध्ये असते. आणि दुसरी गोष्ट तराजू हे बोधचिन्ह आहे. तराजू म्हणजे समतलता ठेवणं, दोन्ही तागड्या एका समान रेषेमध्ये असते, म्हणजे ते तोलून मोलून बोलणारे किंवा तोलून मोलून काम करणारे असे असतात. आणि ही वायुतत्वाची म्हणजे एकदम अस्थिर, वायुतत्वाची असली म्हणजे अस्थिर. मित्रांनो, हा त्याचा एक थोडक्यात गुणधर्म आहे. कारण हे गुणधर्म अगोदर मी का सांगतो तुम्हाला, सविस्तर माहिती मी आपण पुढच्या भागामध्ये घेऊच, पण हे का सांगतोय तर आपल्या गोष्टीमधून काही आपल्याला माहितीसुद्धा मिळत जाईल. मित्रांनो, आपण आपल्या गोष्टीकडे वळूया. ह्या राशीच्या जातकाचं आपण नाव देऊया, ते नाव आहे रमाकांत. मित्रांनो, मी कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करत आहे किंवा त्याचा वास्तव तुमच्यासमोर ठेवत नाही, पण मागच्या कन्या राशीच्या जातकाबद्दल मी माहितीसुद्धा दिली, माझ्या मामाबद्दल ती माहिती दिली होती. मी त्याच्याकडून ती अनुमती घेतली होती की एखाद्या मी ज्यावेळी व्हिडिओ बनवेन यूट्यूबवरती अमुक अमुक प्रकारचा, त्यावेळी तुझ्या नावाचा उल्लेख करेन, तुला चालेल का म्हणून, आणि त्याने ते मान्य केलं होतं, म्हणून त्याच्या नावाचा मी उल्लेख केला होता. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि बऱ्याच वेळा काय असते की त्याच्या जे चांगले गुणधर्म आहेत ते आपण जगासमोर आणलं आणि त्याची जर आपण वाहवा केली तर का वाईट नाही आहे. असो मित्रांनो, आज मी जे तुम्हाला त्या रमाकांतबद्दल जी माहिती सांगणार आहे ती माझ्या एका नातेवाईकाशी मिळती जुळती आहे काही अंशी. मित्रांनो, हा जो रमाकांत आहे याच्या आयुष्यात ज्योतिषशास्त्र आणि हे मंत्रतंत्र याचा कसा काय प्रवेश झाला त्याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. त्या गोष्टीमध्ये त्याचाही मी उल्लेख करणार आहे. आपण गोष्टीकडे वळूया. रमाकांत पहिल्यापासून हुशार, बौद्धिकदृष्ट्या हुशार आणि दिसायला आकर्षक, मन मिळावू असं असल्यामुळे अगदी शालेय जीवनामध्ये असतानासुद्धा त्याची मित्रमंडळी त्याच्यासोबत त्याच्यावर प्रेम करणारे असे, आणि त्याचे आई-वडीलसुद्धा, कारण घरात हा मुलांमध्ये मोठा मुलगा, त्यामुळे मोठा मुलगा असल्यामुळे थोडंसं एक झुकतं माप असते त्या आईवडिलांचं, आणि तसंच झुकतं माप त्याच्याबद्दल पण होतं. त्यामुळे सगळं लाड सर्व गोष्टी चालायच्या, त्याला हवं नको त्या गोष्टी त्याला मिळत होत्या. आर्थिक परिस्थिती तशी सर्वसाधारण होती त्याच्या वडिलांची.
आणि एकूण 4 भावंड, म्हणजे हा धरून 4 भावंड. त्यामुळे 4 भावंडांचं करायचं आहे, एक बहीण आणि 3 भावंड, असा त्या भावंडाचा एक हे होता. पण आपल्या मोठ्या मुलाबरोबर इतर मुलांचंही शिक्षण वगैरे आहे, त्याच्याकडेही वडिलांचं बरोबर लक्ष होतं, पण थोडासा एक उजवा कल होता आपल्या मोठ्या मुलाकडे. आणि तो अभ्यासात हुशार असल्यामुळे प्रत्येक इयत्तेमध्ये त्याने चांगलं यश प्राप्त केलं, अव्वल क्रमांकाने तो पास होत गेला. त्यामुळे वडिलांनाही ते आनंददायक होतं आणि त्याला उच्च शिक्षित करायचं असा एक त्यांचा ध्यास होता. आणि त्यांचं शिक्षण एकदम 10वीच्या आसपास झालं होतं. त्यांना इच्छा असूनसुद्धा शिकता आलं नव्हतं. मग त्याने आपल्या मुलाच्या आयुष्यात आपली स्वप्न बघायला सुरुवात केली आणि मग त्याला उच्च शिक्षित करायचं या दृष्टीने वाटचाल सुरू झाली. मग त्याचे आईवडील म्हणजे त्या रमाकांत याचे आईवडील त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी अहोरात्र परिश्रम सुरू केले. जे हवं नको ते त्याला मिळत गेलं, हवं नको ते मिळत गेलं, त्याचे लाड होत गेले. आणि त्या ह्याच्यामध्ये तो सुद्धा शिकत होता. 10वी झाला, 10वीमध्ये सुद्धा अगदी चांगले मार्क मिळाले, चांगल्या मार्काने तो उत्तीर्ण झाला. 12वी केलं, 12वी केल्यानंतर त्याला इंजिनिअरिंग करायचं होतं. मग आता इंजिनिअरिंगचं कुठलं क्षेत्र निवडायचं आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं आहे. त्यांनी ठरवलं की मला सिव्हिल इंजिनियर व्हायचं आहे. मग वडिलांनी, आता आर्थिक परिस्थिती तशी काय मजबूत नव्हती, त्या परिस्थितीत कसं काय त्याला उच्च शिक्षण द्यायचं, कसं काय त्याचा तो खर्च चालवायचा, हा प्रश्न वडिलांच्या मनात होता. तरी सुद्धा त्यांनी ठरवलं नाही, आपल्या मुलाला उच्च शिक्षित करायचं आहे. आणि त्याप्रमाणे प्रयत्न सुरू झाले 12वीनंतर, रिझल्ट लागल्यानंतर. मित्रांनो, मग आता महाविद्यालयात त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, प्रवेश मिळवायचा आहे. मग आता आर्थिक बरोबर आपली कुठेतरी ओळख हवी, ओळखीने, कारण एक 30-35 वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे, 30-35 वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे ती थोडीशी गंभीर होती प्रवेश मिळवण्याबद्दल, कारण लाचखोरीचं प्रमाण त्यावेळी अति होतं. तर मग त्याच्या वडिलांनी मग आमदार, खासदार, मंत्री, संत्री अशा ओळखी काढायला सुरुवात केली. त्यामध्ये ते स्वतः आध्यात्मिक होते आणि ते स्वामी भक्त होते. स्वामींवरती त्यांची नितांत श्रद्धा, विश्वास. मग त्याने आपल्या मुलाला सांगितलं की तू स्वामींचं नामस्मरण कर, स्वामींचं चरित्र वाच.
त्यांचा ते ग्रंथ वाच, मी सुद्धा त्याचं पठण करीन, आपण दोघांनी मिळून स्वामीची भक्ती करूया आणि स्वामी नक्कीच यश मिळवून देईल. जेवढा प्रयत्न त्या मुलांनी केला नसेल तेवढा प्रयत्न त्याच्या वडिलांनी केला त्याला प्रवेश मिळवून देण्यासाठी. त्या कॉलेजमध्ये, त्या महाविद्यालयामध्ये जाऊन बसणं, त्या महाविद्यालयातील मुख्याध्यापकाची मर्जी मिळवणं, असं बरंच प्रयत्न त्यांनी केले. कारण सुरुवातीला ज्यावेळी त्यांचे हे लागले, लिस्ट लागली, त्याच्यामध्ये त्याचं नाव नव्हतं. मग आता हताश झालेले वडील त्यांनी निर्धार सोडला नाही, आणि मग आमदाराची, खासदाराची, मंत्र्यांच्या चिट्या पिट्या चिट्या चपाट्या सुरू झाल्या, तरीसुद्धा कुठे दाद दिलं जात नव्हती. पण स्वामींवरती निष्ठा आणि त्या स्वामींवरच्या निष्ठेमुळे शेवटी त्याला त्या महाविद्यालयात प्रवेश मिळाला. मित्रांनो लक्षात घ्या, याचं सर्व योगदान आहे ना, हे श्रेय आहे ना, हे त्या वडिलांचं आहे. कारण हा निराश झाला होता, त्यांनी सरेंडर केलं होतं की मला आता काय प्रवेश मिळणार नाही त्या महाविद्यालयात, आणि मुंबईच्या ठिकाणी तुम्हाला परिस्थिती माहिती आहे. मित्रांनो असं झालं आहे, शेवटी प्रवेश मिळवला त्यांनी. नंतर शैक्षणिक त्याचं आयुष्य सुरू झालं महाविद्यालयामध्ये आणि तो तिथे चांगल्या प्रकारे तिथून उत्तीर्ण झाला, इंजिनियर बनला. पण त्या काळामध्ये त्याचा एका मुलीशी प्रेमसंबंध आले. त्या प्रेमसंबंधामध्ये अशी काही एक दिवस घटना निर्माण झाली, प्रसंग निर्माण झाला की त्या मुलीच्या आईवडिलांनी तिचं लग्न लावायची हे करायला सुरुवात केली. त्यांना कळलं घरात की हिचा एका बाहेर मुलाशी प्रेम आहे, त्यामुळे हिचं आता लग्न लावून टाकलं पाहिजे, अन्यथा हातातली निघून जाईल. म्हणून त्यांनी आणि तिच्या भावंडांनी सुरुवात केली. ह्याला दमदाटी सुरुवात झाली रमाकांत यांना. त्या काळामध्ये आता ती वरच्यावर त्यांच्या घरी यायची जायची, त्यामुळे रमाकांतच्या आईवडिलांनासुद्धा तिच्याबद्दल माहिती होती आणि तसा तिने प्रेम मन मिळाऊपणा दाखवलासुद्धा त्याच्या आईवडिलांना. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्यांनी विचार केला की हरकत नाही, पण आता वय किती, 22-23 वर्षाचं वय आहे, एवढ्या वयामध्ये परत नोकरीधंदा नाही, कामधंदा नाही आणि लग्न लावून द्यायचं आहे.
मग त्यांनी आईवडिलांशी हे केलं की नाही आई बाबा, तुम्ही जर हे माझं लग्न लावून नाही दिलं तर तिचं विवाह दुसऱ्या मुलाशी होईल, तिचे आईवडील जबरदस्तीने लग्न लावून देतील आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, तिच्याशिवाय जगू शकत नाही. असे जे शब्द त्यांनी वापरले त्यामुळे मग आई आणि वडील प्रेमाखातीर तिच्याशी लग्न लावून द्यायची तयारी दर्शवली आणि त्या दोघांचं विवाह लावून दिला, लग्न लावून दिलं. वैदिक पद्धतीने लग्न झालं. आता लग्न झालं ती म्हणजे थोडक्यात पळून जाऊनच लग्न झालं असं म्हणायला हरकत नाही. तिचे मित्रमैत्रिणींनी तिला साथ दिली होती, तिच्या घरचे कोणी नातेवाईक किंवा तिचे पालक किंवा त्याचे आईवडील त्या लग्नात सामील नव्हते आणि अशा प्रकारे त्या दोघांचं लग्न झालं. ती आता सासरी राहायला आली, म्हणजे या रमाकांतच्या घरी राहायला आली. सर्व व्यवस्थित चाललं आहे. पण मित्रांनो, नेहमीप्रमाणे सासू सुना याच्यामध्ये कुठेतरी खटपट असणारच. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं होतं, वर्ष गेलं, 2 वर्ष गेलीत. त्यानंतर अशी काय परिस्थिती आली की तिच्या आईवडिलांनी काय केलं, सामोपचाराने विषय घ्यायला सुरुवात केली. तिच्या आईवडिलांशी तिचं बोलणं व्हायला लागलं, ती आपल्या माहेरी जायला लागली. मित्रांनो लक्षात घ्या, पण वर्ष 2 वर्ष तिच्या आईवडिलांनी तिचं नाव टाकलं होतं, तिच्याशी संबंध तोडले होते. पण वर्ष 2 वर्षानंतर त्याने आपल्या मुलीशी संपर्क साधला आणि त्या काळामध्ये ती मुलगीही त्यांच्या संपर्कात आली आणि हळूहळू माहेर गोड झालं तिच्यासाठी. आणि माहेर गोड झाल्यानंतर तिने आपला रंग दाखवायला सुरुवात केला असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. कारण का, जोपर्यंत ती माहेरापासून दूर होती तोपर्यंत आपल्या सासू सासऱ्यांना आई बाबा आई बाबा अगदी आई वडिलांनी इतकं प्रेम दाखवत होती, अगदी ओतू जात होतं. पण त्यानंतर ज्यावेळी ती माहेरी जायला लागली, माहेरशी परत तिचं नातं जोडलं, त्यानंतर कुठेतरी ती आपल्या आई आणि सासूमध्ये तुलना करायला लागली, आपल्या वडिलांमध्ये आणि सासऱ्यामध्ये तुलना करायला लागली. मित्रांनो, ही गोष्ट निदर्शनात येत नाही, ही अशी लगेच निदर्शनात येत नाही, पण ती हळूहळू लक्षात येते. आणि त्याच प्रकारे मग घरात खटके उडायला लागले सासू सुनांचे. आणि त्या खटक्यांमध्ये, त्या ह्याच्यामध्ये वादविवादामध्ये शेवटी त्या रमाकांतने विचार केला, आणि अतोनात प्रेम ना, तिच्याशिवाय तो जगू शकत नाही. तसं त्यांनी आई वडिलांना सांगितलंच होतं, तिच्याशिवाय मी जगू शकणार नाही. त्याचप्रमाणे तो नंतर वडिलांना म्हणाला की बाबा आम्ही वेगळं राहतो, आम्ही एक वेगळा संसार करतो.
आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही, असं त्यांनी सांगून वडिलांकडून ती अनुमती घेतली. वडीलही तयार झाले. ठीक आहे, यापुढे तू तुझा संसार कर. तो संसार करताना जो काय खर्च पाणी जो करायचा आहे, संसार चालवायचा आहे, जो काय उदरनिर्वाह करायचा आहे तो तू बघ. आता जबाबदारी तुझी, तुझी आणि तुझ्या बायकोची. असं करून वडिलांनी त्याला एक घर मिळवून दिलं, एक निवासस्थान मिळवून दिलं आणि तिकडे तो राहायला गेला. दोघं नवरा बायको आणि गुणागोविंदाने त्यांचा संसार सुरू झाला. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे ज्या आईवडिलांनी त्याला लहानाचा मोठा केला, ज्याला हवं नको ते दिलं, त्याच्या हव्या नको त्या इच्छा पूर्ण केल्या, त्याच्या शिक्षणासाठी त्यांनी सर्वस्व पणाला लावलं, अशा आईवडिलांसाठी आईवडिलांना बाजूला करून त्याचं एवढं प्रेम काही दिवसापूर्वी जी त्याच्या आयुष्यात आली तिच्यासाठी तो अगदी ओतू गेला त्याचं प्रेम आणि तिच्यासोबत तो निघून गेला. असो मित्रांनो, आता तसं काही एकटा एकुलता एक मुलगा होता त्यामुळे काय तसा प्रश्न आला नाही त्या आईवडिलांच्या जीवनात. त्याच्यामागे आणखीन 3 मुलं होती, 3 म्हणजे 2 भावंड भाऊ आणि एक बहीण. त्यामुळे तसा काही प्रश्न आला नाही, त्यांना पडला नाही. पण ह्या काळामध्ये तो तिथे संसार त्यांनी थाटलाय रमाकांतने. आता खर्चाचा विषय आला, कामधंदा नाही, कुठे नोकरी नाही, इन्कम नाही आहे, मग आता काय करायचं? पण वडील दुसऱ्या मार्गाने कोणाच्या तरी मार्फत त्याला मदत करत होते. मित्रांनो लक्षात घ्या, कोणाच्या तरी मार्फत कुठून तरी असे कळत नकळत मदत करत होते सुरुवातीला. पण त्या काळामध्ये त्यांनी छोटे मोठे असे उद्योग करायला सुरुवात केली आणि त्या उद्योगामध्ये जी येणारी मिळकत आहे त्याच्यानंतर त्यांचं ही गृहस्थी सुरू झाली. चाललं आहे दोघांचं व्यवस्थित. वडिलांनी जरी त्याला वेगळं केलेलं आहे किंवा पूर्ण जबाबदारी त्याच्यावर टाकली आहे तरीसुद्धा वडील कळत नकळत त्याला मदत करत होते. पण ही गोष्ट त्याला कधी निदर्शनात आली नाही, त्याचा विचारही त्यांनी कधी नाही केला. आणि शेवटी काय, स्वार्थाने एखाद्याचे डोळे बंद झाले असेल ना, डोळ्यावर झापड आली असेल तर त्याला आजूबाजूच्या गोष्टी दिसत नाही. असो मित्रांनो, तर त्या काळामध्ये त्याचं संसार सुरू आहे, त्याचं वैवाहिक जीवन सुरू आहे आणि त्या काळामध्ये त्याचा एका ज्योतिषाशी परिचय झाला आणि ज्योतिषशास्त्र शिकून घ्यायची त्याला उत्कंठा झाली की आपण हे ज्योतिषशास्त्र शिकूया. त्याबद्दल एक त्याला उत्कंठा झाली, काय आहे ज्योतिषशास्त्र म्हणजे काय आहे, नक्की काय आहे. कारण ज्योतिषाने त्याला जी माहिती दिली त्यावेळेला, त्या जो ज्योतिषी त्यांना भेटला त्यांनी जी त्यांना माहिती दिली त्याच्याबद्दल, त्याच्या जीवनाबद्दल ती काही अंशी तंतोतंत ठरली. म्हणून त्यांना त्या ज्योतिषशास्त्राबद्दल एक आत्मीयता निर्माण झाली, एक उत्कंठा निर्माण झाली आणि रमाकांतनी ठरवलं की आपण पण ज्योतिषशास्त्र शिकायचं आणि त्याप्रमाणे ते त्या ज्योतिषशास्त्राकडे वळले. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण व्हिडिओ मोठा होत जाईल. ते पुढे ज्योतिषशास्त्राकडे वळले, मग तंत्रमंत्राकडे वळले आणि मग त्यांच्या जीवनात जे आलेले उलथापालथ झालेली आहे, जे काय रहस्यमय गोष्टी घडलेल्या आहेत, जे काय थरारक गोष्टी घडलेल्या आहेत, त्या आपण पुढच्या भागामध्ये ऐकून समजून घेऊ. त्या गोष्टीमध्ये तुम्हाला कळून येईल. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, ह्या राशीचा जो जातक आहे तो कसा आहे, तो आकर्षित आहे, आकर्षक आहे, त्यामुळे त्याच्याकडे लोक आकर्षिली जातात आणि त्याचे मित्रमंडळी त्याप्रमाणे असतात. मित्रांनो, आपण पुढच्या भागामध्ये त्याची सविस्तर माहिती घेऊ, त्याच्या स्वभावाची वगैरे वगैरे. या राशीच्या जातकाची स्वभावाची, म्हणजे रमाकांतची नव्हे, त्या राशीच्या जातकांची स्वभाव गुणधर्म कसा असतो तो. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.